वाहनधारकांना नाही काही काम, रेल्वे फाटक लागल्याने ट्रॅफिक झाली जाम. GCitizen Gangakhed. Railway फाटक दिवसातून अनेक वेळा चालू बंद केले जाते. त्यामुळे रेल्वे गेटच्या वरील भागातील रहिवाशांना दररोजच्या जीवनात अनेक महत्त्वाच्या कामासाठी यावे जावे लागत असते, परंतु अनेक रेल्वे गाड्यांची रेलचेल चालूच असते. त्याचा फटाका वाहनधारकांना नाहक सहन करावा लागत असून तासनतास गेट बंद झाल्याने छोटे, मोठे, चारचाकी, दोन चाकी, तीन चाकी वाहन रोडवर गाडी निघून जाण्याची वाट पाहत उभे राहतात व आपली महत्त्वपूर्ण कामे करण्या वेळ होतो व कामे होतच नाहीत. काही कामे सोडून द्यावी लागतात. त्यातच जर कोणाला दवाखान्यात घेऊनही जाता येत नाही, बाजार वेळेत हकरात मत नाही, ऑफिसला वेळेवर पोहता येत नाही किंवा काही अतिशय महत्त्वाचे कामही होत नाही. त्यामुळे वाहनधारकांना नाही काही काम, रेल्वे फाटक लागल्या.